हे नाही, आशीर्वाद तर देणारच आहे, पण जानेवारी महिन्यात मध्ये मी देवघराच्या परायजवळ असते जसं, तर मी सांगते, जानेवारी महिन्यात म्या अ, अक्षरशः मोबाईलवर पाहिलं, तुपकर साहेब जानेवारी महिन्यात जेवता जेवता त्याच्या घरात मध्ये पूर्ण पोलीस पोलीस डिपार्टमेंट येईल होतं.
पोलीस
आणि मी ते ब मी बघितलं, आपल्या शेतकऱ्यासाठी जर जो माणूस आपल्यासाठी जर उभा राहतो त्याच्यासाठी आपण निश्चित उभं राहा, निश्चित उभं राहा.
आता करेल.
मी स्वतः पाहिलं,
रविकांत भाऊ तुपकर, तुम आगे बढ़ो.
मी स्वतः पाहिलं आणि आमचे मालक येईल होते, मी म्हणलं पाहाये आणि ब- आमच्या रामकृष्ण असं इथं त्याला पण फोन केला. मी म्हणलं, रामकृष्ण पाय तू सोयाबीन आता विकू नको, हे पाय तुपकर साहेब मुंबईला जाणार आहे. त्याला स्वतः अक्षरशः त्याच्या त्याची पत्नी, आई, भाऊ, काका घरातून नेपर्यंत मी मोबाईल की अर्धा घंटा पाहत होते. आणि जे आपल्याला पक्षाहून गरज नाही, आपल्याला कोण्या माणसाहून बी गरज नाही, आपला जो शेतकऱ्याचा जो माणूस वालीदार आहे आणि त्याची जो जाणतो, त्याची शेतकऱ्याची कळकळ आहे, त्यालाच आपण बाकी आपल्याला कशाहून गरज नाही, पक्षाहून नाही, कोण्या कशाहून नाही, कोण्या पार्टीहून नाही. ती काही आपल्या गावातली ग्रामपंचायतची निवडणूक नाही, हे काहीच काम नाही आपल्याला. इथल्या जणांनी जर हे शंभर माणूस आहे, शंभर जणांनी जर आणखी दहा दहा जण आपले नातेवाईक पूर्ण गावात आपल्या पूर्ण सर्कलमध्ये एका एकानं वीस वीस जण तयार केले तरी आपले साहेब निश्चितपणे आपला विजय होणार.
वा रे वा.
हा. मी.
बरोबर. माझ्या शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस.